हॅलो नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड राहा सगळे. आणि काल पण काढायचं होतं ब्लॉग, पण काल काय झालं नाही. काल खूप काम, ते बाहेर गेलो होतो जरासं, त्यामुळं कालचा ब्लॉग काय झाला नाही, म्हणून आजचं काढायला लागले. आज पण सगळं आवरल्यावर चालू केलं आहे, कारण ब्लॉग काढायला कोणीच नव्हतं माझ्यापाशी, म्हणून मग मी आधी पटपट स्वयंपाक तर हे बघा मस्तपैकी झालेला आहे, स्वयंपाक हे करून घेतला आणि मग म्हटलं ब्लॉग काढावं. तर बघा माझं ब्लॉग कंटिन्यू करा. आमटी वगैरे नाही का सगळं झालं आहे, स्वयंपाक पूर्ण कंप्लीट करून घेतला होतं मी आणि मग हे केलं होतं, पोळ्या पण झाल्या होत्या. तर बघा इथं भाजी आहेत. तर बघा माझी देवपूजा झालेली आहे मस्तपैकी.
चांदणचा ऊन होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरला भाताशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट.
असं टाकायचं आम्ही हातात देतो ते वाया या आल्यात ना. होय बाई. सवय दिसते ना दिसते काय दिसते. ज्योतिताईने असं आवरले, आज सिंपल आवरले, इडे घ्यायच्यात म्हणून आवरले. मावशी आल्यात, मावशीने मला चुडे बसवले ते बघा छान छान. तर बघा मावशी आमच्या लय छान आहेत बघा, लय प्रेमळ आहेत त्या. हाय करा हाय करा असं असं. यांनी बसवल्यात. तर येत आहेत बायका, मग मी इडे घेणार आहे, मग बाकीचा ब्लॉग कंटिन्यू करूया आपण. मावशी
तुझी चप्पल खाली आहे. मी म्हणते की हिची चप्पल खालीच ठेवली, मागून उचलली का काय केली, इथं आहे मग मला काय माहिती आहे.
मला जाऊ दे नाही नाही.
हळदी कुंकू
मी आता दिव्याच्यात आले म्हणलो की चप्पल इथं ठेवून गेली इथं म्हणून.
मला येत हलू दे नाही घेणू.
आणि ते वट्या भरताना हळदी कुंकू विचारतात, म्हणजे आपण दुसऱ्या दिवशी वट्या भरतो बघा बोरानी वगैरे, त्या दिवशी विचारतात हळदी कुंकू कुणाचं म्हणून.
मग आम्ही नाव काय विचारलं?
मग आता आम्ही विचारलं का आता?
हा मग आज आता मी नुसते इडे घ्यायले हो म्हणून म्हणलं आता
बरं बरं,
तिथलं लिहा की मग, लिहा की तिथलं मग विचारून लिहा की त्यांनी ठेवले तिथं.
विचारायचे का नको विचार.
ठुलंय की तिथं लिहायचं तीच.
हां लिहा. काय उचलायचं इडा?
म्हणा सीता गांधारीचा इडा आला नगरात घ्या पदरात घेते राणी.
सीतागांधारीच्या इडा आला नागरा.
आले नगरात.
घ्या पदरात.
घ्या पदरात.
घेते राणी कुणाची म्हणा.
किती कोणाची राणी?
नितीन पाटलांची देते.
महादेवाची.
मावशी तुम्ही सही हातात.
आपल्याला
मला
ए, नाही, हळूहळू सांगितलं
येत नाही.
ती सांगते आपण म्हणायचं.
तिनं सांगते आपण.
आता म्हणलेलं ध्यानात नाही होय.
नाही बाय, नाही देणार.
काय कळालंच नाही.
सीतागंधारीचा इडा आला नगरात, घ्या पदरात, घेते राणी कुणाची. मी म्हणून नितीन पाटला, मी म्हणलं देते कुणाची तर तुमच्या ह्यांचं नाव
नाव घे.
बरं चला.
घ्या. ओ नाव घेऊन जावा, थांबा, पान घेऊन जावा. घ्या.
वटीत म्हणजे ते पदरात घ्यायला लागला तुम्ही.
मग
पदरातच घ्यायचं.
असंच असतो का?
असाच असतो, असंच असतो.
का मला वाटलं हे असं वटीत असतो.
पदार्थ घ्यायचा.
काय म्हणायचं?
सीतागंधारीचा इडा आला नगरात. सगळं
हसू नका.
हसू नका किंवा.
हा, म्हणा मावशी.
सीतागंधारीचा इडा आला नगरात, घ्या पदरात,
इडा आला नगरात, घ्या पदरात, घेते राणी कुणाची म्हणा.
घेते राणी कुणाची?
नितीन पाटलांची देते.
संभाजी पाटलाची.
आणि आलं की काय येत नाही, मला येत नाही. किती सोपं आहे.
पण पहिल्यांदा जरा अवघड वाटतंय.
सेल्फी येते आपल्या तोंडात पाठ फसतो.
म्हणलं ही गाव कांता चप्पल इथं ठेवून बाय, म्हणलं कुठं गेली बाय, म्हणलं दबा दोन मिनिट.
नाही हालू दे नाही तुमच्यापासून आल्यापासून हालू दे नाही त्यानं.
पुढे सरकाले बघा, येत नाही मला म्हणून मागं सरकाले.
म्हणलं तिथं बसाना तर उठू उठू पळायला लागली ती घरी.
मग हे काय हिनं तुम्ही मला
मी इकडं तिकडं जाते बसशील म्हणलं तर लगेच उठून पळायला लागली.
सीतागंधारीचा इडा आला नगरात, घ्या पदरात,
बघा की आता जाऊ नको,
कुठं जाऊन यावं.
घेते राणी कुणाची
शेकडी सोडून जा आता.
स्वयंपाक करून
देते राणी कोणाची?
घेते राणी
घेते राणी
कोणाची
नितीन पाटलाची देते.
स्वयंपाक करून यायचं का माघारी?
बघा की
मग आता काय करते?
मला द्या की.
देते की थांबा त्यांना पाणी देते की तुम्हाला.
हळदी कुंकू लावून द्या हो, परत परत लावा हळदी कुंकू पण लावा.
ते कुंकू लावायचं होतं. हळदी कुंकू लावा तुम्ही.
मी जाऊ का? जा.
हां
मी शेवट जाते.
शेवट आता आम्हालाच लागलं ढकला आधी आणि तुम्ही राहा माग आहे का नाही?
हां धरा मग. हां
थोडस मला दोन चारच पाहिजे. बस.
May I come in?
Yes.
लय झाले.
काढलं का आमचं फोटो? फोटो काढलं का?
निघले निघले.
इकडं बघा की का बी म्हणलं नाही काय नाही.
नाही नाही, तसंच काढलाय.
अहो तवा गं बाया मुख्यानीच काढला बाया.
आता सगळं चालत तुम्ही बोललेलं तेवढं.
तर बघ बाया.
सीतागंधारीचा इडा
सीतागंधारीचा येडा आला नगरात, घ्या पदरात, घेते राणी कोणाची?
घ्या पदरात, नितीन पाटलांची देते.
किरण पाटलाची.
झालं, किती सोपं आहे, तुम्हाला येत नाही उगं.
मोबाईल आता काय टीव्हीवर यायचंय बाय, टीव्हीवर यायचंय आपलं.
हां धन्यवाद.
टीव्हीवर कोण काय
बघा बरं का घरी गेले गेले.
हा बघायचं पण कुण्या ह्याच्यावर आहे ती तर
मोबाईल तर बघा.
माझं बंद.
बघावं लागेल मोबाईल वर.
केलं ते पण बंद केलं.
नाही नाही, गेले गेले बघा.
पोरीने केलं आमच्या. का बरं? काय माहिती.
त्यांना आवडलं नाही का?
पोरी काय करत बसल्या होत्या ना बारक्या नाती.
नातीने केलं होय.
सीता गंधारीचा आला नारात घ्या पदरात गीती राणी कुणाची?
नितीन पाटलांचे देते.
साहेबराव पाटलांची.
थांबा, पाया पडून द्या मला सगळ्यांना.
त्यांनी लक्षात ठेवलं आपलं चौथीच म्हणून तर.
म्हणून तर शेवट केलं. दुकानदारनीचा बी असंच आहे.
राहून द्या आपल्याला, राहून द्या.
दुकानदारनीचा बी असंच आहे.
हा, दुकानदारीचं पण असंच आहे.
हा हा.
आमच्या सासूचं पण असंच आहे.
नको मजा.
हे राहून द्या आजचे दिवस.
होय, कशाला बारकी आहे.
राहून द्या. धरा. बरे वाटतात असेच हो ते झाकण.
छान वाटतं. नीट ठेव.
ए, संपलं संपलं. चला या.
जाऊन दे, वाढव बी झालं आपलं.
मग वाढव.
आता मोठ्याने खारीक टाका हो.
खारीक बी टाक म्हणजे भरून दिसत.
आता पुढल्या वर्षी टाकते ना खाली, हाय का नाही?
खारी खोबर.
म्हणजे 7 होते, बस झाले की 7.
हम्म.
आणि हे काय म्हणतात, झाले पान इथं, हाय का नाही?
हम्म.
म्हणजे आयाचं सगळं येतं ह्याच्यात.
सहा झाले आता. सहा झाले. सहा वस्तू झाल्या.
आता पुढल्या वर्षी होतात ना.
सात होते ते.
तिथलं लिहू द्यावं आता.
तिथलं बरं तिथलं ही पानं दिल्यावर म्हणलं ग.
तिथलं लिहून विचारायचं, मी पहिल्यांदा लावलं होतं का?
दिले पाण्या दिले.
दिली.
काराबा.
अ, बरं इथलं घ्या काय.
जेवाय आमंत्रण नाही काय?
हळदी कुंकू कोणाचं?
नितीन पाटलांचं लेता कुणाचं?
साहेबराव पाटलाचं.
चला जायचं, चला भाकर करणार करता का?
ए, इथंच बसायचं ना जेवायला इथं.
घ्या घ्या, हळदी कुंकू घ्या.
ए पोरांनो, इथंच बसा, जाऊ नका घरी.
जेवण आहे.
आज जेवण आहे इथं आज.
करते की मग स्वयंपाक. सगळीच बसा, बघा मी करते का नाही.
जामुन आहे, जामुन जामुन आहे.
फक्त
काय?
हळदी कुंकू कुणाचं भरायचं लिहिलं व आणि नितीन पाटलाचं लावलं कुणाचं?
नामदेव पाटला.
त्याला काय
तू ऐकली ना बोलण्याची राडा तिकडे.
हळदी कुंकू कोणाचं?
नितीन पाटलांचं. लेता कुणाचं?
संभाजी पाटील.
नानाचं नाव संभाजी काय?
हम्म.
होय.
संभाजी.
तुला द्यायची होय रे.
हा, हळदी कुंकू कोणाचं?
नितीन पाटलांचं.
धर ठेव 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 खाऊ दे.
लेता कुणाचं?
हळदी कुंकू कुणाचं?
नितीन पाटलांचं. लेता कुणाचं?
सचिन पाटलाचं. आणि किती आई आता आलती.
अजून लाव हळदी कुंकू का?
नका लावला आता बस झालं.
सोना म्हणजे
ते गुळ.